नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आज आपण बनवणार आहोत आळूवडी. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी 8 ते 10 चमचे बेसन घेतलेले आहे, 2 चमचे तांदळाचे पीठ. आता यामध्ये मी 1 चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट म्हणजेच मसाला, 1 चमचा जिरे आणि त्याचबरोबर 2 ते 2.5 चमचा तीळ आणि मीठ चवीनुसार घालून घेते. आता यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेते आहे. 1 वाटी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचे, एकदम पातळ बनवायचे नाही. अशा प्रकारे आपले मिश्रण बनवून रेडी आहे. आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि सर्व पानांना लाटणी फिरवून घ्यायची अशा प्रकारे शेडे काढण्यासाठी. असे केल्याने शेडे लगेच निघतात, त्यामुळे जास्त मेहनत घ्यायची काहीच गरज नसते. आता हे बनवलेले मिश्रण संपूर्ण पानाला लावून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे पानांना सारण लावून घ्यायचं आहे. आता आपण आळूवडीचा रोल बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी 4 पानांना मिश्रण लावून घेतलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी पानं फोल्ड करते, रोल बनवते आहे. रोल बनवताना घट्ट असं हे प्रेस करायचा म्हणजे पानं सुटत नाही आणि थोडं थोडं मिश्रणही लावायचं म्हणजे पानं सुटणार नाही, आपला रोल छान घट्ट बनून राहील. आता आळूवडी शिजवण्यासाठी एका पातेल्यात पाणी घेतले आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आहे. इथे माझा रोल मोठा झाला आहे, त्यामुळे त्याचे मी 2 तुकडे करून घेतले आहेत. गॅसवर मध्यम आचेवर 15 मिनिटं शिजवून घेते. इथे आळूवडीचा रोल शिजवून झालेला आहे. आता इथे आळूवडीचे पीस करून घ्यायचे आहेत. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये 1 छोटा चमचा राई, तीळ आणि कढीपत्ता याची फोडणी करून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आळूवडीचे केलेले पीस ठेवून द्यायचे आणि मंद आचेवर 5 मिनिटं फ्राय करून घ्यायची.
तर अशा प्रकारे आपली आळूवडी फ्राय करून झालेली आहे. ही रेसिपी मला माझ्या स्नेहल काकीने शिकवलेली आहे, ती मी तुम्हाला शेअर करत आहे. तर कशी वाटली आपली आजची रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये जरूर कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. Thank you for watching my video.